हे आंदोलन राज ठाकरेंच्या चांगलं जिव्हारी लागले आणि त्यामुळंच आज राज ठाकरेंनी पत्रकार परिषद घेतली आणि शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना सुनावलं. राज ठाकरेंच्या मराठवाडा दौऱ्यामधल्या या वादाचा आढावा घेऊयात या रिपोर्टमधून.
इतक्या गोष्टी या राज्यामध्ये उपलब्ध असताना खरं तर आपल्याला आरक्षणाची गरजच नाहीये.
राज ठाकरेंची हीच भूमिका त्यांच्या मराठवाडा दौऱ्यातला सर्वात मोठा अडसर ठरली आहे. राज ठाकरेंच्या मराठवाडा दौऱ्यात ठिकठिकाणी मराठा आंदोलक आडवे येत आहेत. बीडमध्ये ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी राज ठाकरेंविरोधात आक्रमक पवित्रा घेतला. सुपाऱ्यांची उधळण करत राज ठाकरे कुणाची सुपारी घेऊन आलेत का असा सवाल आंदोलकांनी केलाय.
राज ठाकरेंनी लोकसभेला सुपारी घेऊन घेतली होती, तसंच आता विधानसभेला सुपारी त्यांनी कुणाची घेऊन आले याच्याकरता आम्ही विचारायला आलो. आणि आमच्या जरांगे पाटलाचं एवढं सुंदर आंदोलन चालू आहे मराठ्याच्या गोरगरीब लेकरांसाठी, हे विरोध करीत आहेत, त्याच्यासाठी आम्ही त्यांना विचारायला आलो, तुम्ही कुणाची सुपारी घेऊन आला?
पण मराठा आंदोलकांच्या आंदोलनानंतर राज ठाकरेंनी आपला मोर्चा उद्धव ठाकरे आणि शरद पवारांकडे वळवलाय. जरांगेंच्या आडून पवार आणि उद्धव ठाकरे राजकारण करतायत. शिवाय मराठवाड्यात दंगली घडवण्याचा डाव असल्याचा आरोपही राज ठाकरेंनी केलाय.
आपल्याकडे जातीचं राजकारण केलं जातं आणि त्या जातीच्या राजकारणामधनं माती भडकवली जातात. म्हणजे आत्ताची साधी गोष्ट सांगतो, हा माझा संपूर्ण दौरा, या संपूर्ण दौऱ्यामध्ये जरांगे पाटलांचा काहीच संबंध नव्हता, म्हणजे त्यांचा विषय पण नव्हता, पण त्यांच्या आंदोलनाच्या मागून शरद पवार आणि उद्धव ठाकरेंसारखी मंडळी ज्या प्रकारचं राजकारण करतायत, जे मला मराठवाड्यामध्ये दिसतंय. शरद पवारांसारखा आज ब्याऐंशी त्र्याऐंशी वर्षाचा माणूस आज महाराष्ट्रामध्ये स्टेटमेंट करतो की महाराष्ट्रामध्ये मणिपूर होईल. म्हणजे या लोकांनी मणिपूर होऊ नये याच्यासाठी चिंता व्हायली पाहिजे. ते म्हणतात की मणिपूर होईल, म्हणजे ह्यांच्या डोक्यात काय चालू आहे हे तुमच्या लक्षात येईल. पुढच्या तीन साडेतीन महिन्यामध्ये ह्यांना जेवढे काही दंगली घडवता येतील आणि जेवढ्या काही मराठवाडा, खास करून मराठवाड्यामध्ये जेवढ्या काही गोष्टी यांना घडवायच्या तेवढ्या घडवण्यासाठी म्हणून यांचे सगळे प्रयत्न सुरू आहेत.
दरम्यान ताफ्यावर सुपारी उधळण्याचं प्रकरण राज ठाकरेंच्या चांगलं जिव्हारी लागलंय. राज ठाकरेंनी आपल्या नादी न लागण्याचा इशाराच ठाकरे आणि पवारांना दिलाय.
आज माझ्या दौऱ्यामध्ये या लोकांनी <clears throat> अडथळे आणण्याचे प्रयत्न केले. उद्या जर माझं मोहोळ उठलं ना, त्यांना निवडणुकीला एकही सभा पण घेता येणार नाही. त्यांनी माझ्या वाट्याला जाऊ नये या लोकांनी, यांनी माझ्या नादी लागू नये या सगळ्या गोष्टींसाठी. तुम्हाला तुमचं राजकारण करायचंय, समाजामध्ये तेढ निर्माण करून विष कालवून ह्यांना कुठचं राजकारण करायचंय?
दुसरीकडे मनसे नेते आणि संजय राऊतांमध्येही चांगलीच जुंपली आहे. सुरुवात तुम्ही केली, शेवट आम्ही करणार असा इशाराच संदीप देशपांडेंनी दिला होता. यावर धमक्या आणि इशारे फडणवीसांना देण्याचा पलटवार राऊतांनी केलाय. तर संजय राऊत पवारांची करवली असल्याचा टोला राज ठाकरेंनी लगावलाय.
बघा, प्रश्न असा आहे, ते आंदोलन कोणी केलं ते आधी समजून घ्या. धमक्या इशारे देऊ नका, धमक्या इशारे देऊ नका. ते भाजपला द्या, फडणवीसांना द्या, महाराष्ट्र द्रोह्यांना द्या. मी माझी भूमिका, माझ्या पक्षाची भूमिका, शिवसेना पक्ष प्रमुखांची भूमिका सांगतो. जे घडलं बीडमध्ये, जे राज ठाकरे यांच्या गाडीवरच्या सुपाऱ्या टाकल्या असं म्हणतात, तेव्हा आम्ही दिल्लीत होतो सगळे, आम्ही माहिती घेतली. तेव्हा त्या आंदोलन ते पक्षाचं आंदोलन असं म्हणून आम्हाला त्याचा स्वीकार करता येणार नाही.
ते हिजबुल्लावाले कसे इस्रायलवर हल्ला, थोडासा हल्ला करतात आणि मग घाबरतात आणि मग म्हणतात की आम्ही नव्हतो, आम्ही केलंच नाही. तशा पद्धतीच्या हिजबुल्लाचा आदर्श हा या उबाठाने घेतलेला आहे आणि संजय राऊत त्यांचे म्होरके आहेत, त्यामुळे हिजबुल्लाचा खूप मोठा प्रभाव या उबाठावर पडलेला आहे. अरे तुम्ही जर केलंय तर हिंमत ठेवा ना. एक स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे होते हिंदू हृदय सम्राट, ज्यावेळेला बाबरी पडली त्यावेळेला ते म्हणाले हो आमच्या शिवसैनिकांनी पाडली असेल तर आम्हाला अभिमान आहे. यांना साधं यांच्या शिवसैनिकांनी केलेल्या आंदोलनाची जबाबदारी यांना घेता येत नाही. हे पाशवा भागाला पाय लावून पळतात. हे कसले शिवसैनिक बाळासाहेबांचे?
मात्र आम्हाला इशारे आणि धमकी देऊ नका. तुम्हाला जर धमक्या द्यायच्या असतील तर फडणवीस आणि महाराष्ट्र द्रोह्यांना द्या असं संजय राऊत म्हणतात.
कोणाला? नाही नाही, ती शरद पवारांची सोंगटी आहे, ती करवली, त्यांच्या अमंगल कार्यातली करवली आहे ती, कळलं का? ती उंबरठ्यावरती बसून तिकडेच आयुष्य झिजवणार.
आगामी विधानसभा निवडणुकीच्या मोर्चे बांधणीसाठी राज ठाकरे मराठवाड्याच्या मैदानात उतरलेत. विशेष म्हणजे मराठा आरक्षणाच्या आंदोलनामुळे मराठवाड्यात राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. अशातच राज ठाकरेंनी मराठा आरक्षणाचा मुद्दा घेऊनच दौऱ्याची सुरुवात केली आहे. सहा ऑगस्ट धाराशिव, आठ ऑगस्ट नांदेड, नऊ ऑगस्ट बीड असा राज ठाकरेंचा दौरा पार पडलाय. या संपूर्ण दौऱ्यात मराठा आंदोलकांनी राज ठाकरेंविरोधात रोष व्यक्त केलाय. मराठवाडा हा मराठा आरक्षणाचा केंद्रबिंदू ठरलाय. त्यातच मनोज जरांगेनेही मराठा उमेदवारांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याची घोषणा केली आहे. असं असतानाही मराठा आरक्षण विरोधी भूमिका कितपत फायदेशीर ठरणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Bureau report, N D T V Marathi.